नमस्कार, आज आपण अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असलेली आणि सर्व शुभकार्यांमध्ये शुभ मानून उपयोगात आणल्या जाणारी हळद. तर आपण आज ह्या ओल्या हळदीचं अतिशय लज्जतदार आणि गोड आंबट चवीचं चटकदार असं लोणचं बनवणार आहोत. तर चला मग हे लोणचं कसं बनवायचं ते आता आपण बघू. तर हळदीचं हे चटपटीत लोणचं बनवण्यासाठी मी कच्ची हळद किंवा ओली हळद घेतली आहे आणि ती अडीचशे ग्रॅम घेतली. हळद स्वच्छ धुवून आणि तिची साल काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने हळद किसून घ्यायची. त्यानंतर गॅस ऑन करून त्यावर कढईमध्ये आपण साधारण शंभर ग्रॅम इतकं तेल छान कडकडीत तापवून घ्यायचं आहे, मात्र धूर नाही निघाला पाहिजे. त्यानंतर दोन छोटे चमचे किंवा एक मोठा चमचा आपण त्यात हिंग घालायचा आहे. गॅसची फ्लेम ऑफ करून आपण त्यामध्ये साधारण एक चमचा मेथीदाणे घातले. गॅसची फ्लेम आपण पूर्णपणे बंद केलेली आहे. त्यानंतर दहा ते पंधरा लवंगांची पूड आपण त्यात घातली. त्यानंतर दहा ते पंधरा मिऱ्यांची पूड आपण त्यात घातलेली आहे. आणि आता साधारण दोन चमचे इतकं मीठ अडीचशे ग्रॅम हळदीसाठी आपण घातले आणि एक चमचा बडीसोप पावडर घातली आहे. त्यानंतर एक वाटी आपण यात गूळ घातला आहे आणि ह्या वाटीने जर आपण किस मोजून घेतला हळदीचा तर तो साधारण तीन वाट्या आहे. मात्र हे लोणचं अतिशय गोड होतं. आपल्याला कमी गोड लागत असेल तर अर्धी वाटीच आपण गूळ घालायचा आहे आणि टेस्ट बघून नंतर आपण गूळ वाढवला तरी चालेल. त्यानंतर आपण यात दोन चमचे लाल तिखट घातले आणि तिखटाचं प्रमाण देखील आपण आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचं आहे. त्यानंतर एक छोटी वाटी आपण मोहरी डाळ यात घातली. मात्र मोहरी डाळ नसेल तर त्याऐवजी आपण भाजीची जी मोहरी असते तर ती मिक्सरला फिरवून तिची पूड घातली तरीही चालेल. तीस ते चाळीस ग्रॅम इतकी ही मोहरीची डाळ असेल आणि पिकलेल्या दोन लिंबांचा रस आपण यात घालू. अगदी रसरशीत आणि जास्त रस असलेले हे लिंब आहेत, त्यानुसार आपण दोन किंवा तीन लिंब घातले तरीही चालेल, म्हणजे छान चटपटीत अशी चव येते. तर आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊ आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर धुवून स्वच्छ कोरडे केलेल्या कुठल्याही काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत आपण हे लोणचं घालायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा आपण त्यातून लोणचं काढाल तेव्हा तेव्हा स्वच्छ आणि पूर्ण कोरडा असलेला चमचाच त्यासाठी वापरात आणायचा आहे, म्हणजे आपलं हे लोणचं अगदी वर्ष दोन वर्षसुद्धा छान टिकतं. तर बघा आपले हे औषधी लोणचं तयार झालेलं आहे.
चवही अगदी छान आहे, चटपटीत आहे, लज्जतदार आहे. तर आपण देखील ओल्या हळदीच्या लोणच्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.